प्रकाशा येथील गर्भवती महिला नंदुरबार येथे नेत असतानाच ॲम्ब्युलन्समध्ये झाली डिलिव्हरी. प्राथमिक आरोग्य केंद्रातील ॲम्ब्युलन्स गेल्या 7-8 दिवसापासून खराब झाली आहे. परिणामी वेळेवर दुसऱ्या गावाहून ॲम्ब्युलन्स मागवली आणि नंदुरबार येथे येत असताना रस्त्यामध्येच संबंधित गर्भवती महिलांनी बाळाला जन्म दिला. ॲम्ब्युलन्स नादुरुस्त असल्यामुळे गर्भवती महिला वेळेवर जिल्हा रुग्णालय येथे पोहोचले नाही, याला जबाबदार कोण असा सवाल प्रकाशा ग्रामस्थ करीत आहे. श्यामनगर येथील रहिवासी गर्भवती महिला प्रमिला कृष्ण भिल प्रकाशा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी नंदुरबारला घेऊन जावे लागले असे सांगितले. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका काही दिवसापासून नादुरुस्त आहे. परिणामी वैद्यकीय अधिकारी वळवी यांनी दुसऱ्या गावाहून रुग्णवाहिका मागवली व त्यात गर्भवती महिलेला आणि सिस्टर, नातेवाईक यांना पाठवले. नंदुरबार पाठवण्यासाठी लिंबाकोळी, धरम पवार यांनी सहकार्य केले व नंदुरबारसाठी रवाना केले. मात्र नंदुरबार येथे जात असताना रस्त्याच्या मध्येच गर्भवती महिलेला कळाल्याने रुग्णवाहिकेतच बाळाला जन्म दिला आणि नंतर जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पोहोचलेत. आज महिला व बाळ सुरक्षित आहे. या घटनेमुळे प्राथमिक आरोग्य केंद्राचा हलगर्जी पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. जर 7-8 दिवसापासून रुग्णवाहिका नादुरुस्त आहे तर दुसरी रुग्णवाहिका का तयार ठेवली नाही? एवढेच नव्हे तर प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र यांनी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा केला होता असे त्यांचे म्हणणे आहे. तर जिल्हा रुग्णालय यांनी दखल का घेतली नाही? प्रकाशाला ॲम्ब्युलन्स का दिली नाही? असा सवाल प्रकाशा ग्रामस्थ करीत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.